हा, परत सांग.
दहा वर्षापूर्वी मातीच्या ढिगाऱ्यामध्ये शरण लपवलं गेलं होतं.
हा हा
लोक उभं राहिल्यामुळे ते अजून आतमध्ये गेलं, परंतु त्यांचं मिळणार होतं.
हा हा हा
ती पालखी सारखी वारंवार तिथे येत होती, परंतु मातीच्या खाली गेल्यामुळे शोधता आलं नाही.
हा हा हा
त्याच्यानंतर पालखी इकडनं बाहेर पडून मार्गस्थ झाली होती आणि तिथं उभी राहिलेली असताना
हा हा
सर्व नागरिकांना आवाहन,
अच- अचानक धावत आली इकडं.
हा
त्याचबरोबर लहान मुले.
मार्गस्थ झाल्यानंतर अं, ती पालखी जिथं उभी होती तिथनं पुन्हा धावत आली आणि त्या मातीच्या ढिगाऱ्यावर जाऊन उभी राहिली होती.
हा हा हा
मग त्याच्यानंतर अं, गुरव आले, गुरवांनी तिथं आरस घातला आणि त्यांना देवळामध्ये बोलवलं आणि मग नंतर ती पालखी देवळाकडे जायला निघाली.
हा हा अच्छा अच्छा, हा, धन्यवाद.
तर इथे तुम्ही बघू शकता पालखी चाललेली आहे. तर शरण म्हणजे काय, तर आदल्या दिवशी नवस बोलून देवीला नारळ जमिनीमध्ये पुरला जातो व तो दुसऱ्या दिवशी पालखी निशाणी, पालखीबरोबर निशाणी व अब्दागिरी असते आणि निशाणी तो नारळ नवसाचा शोधून काढते, तर त्याला शरण असे म्हणतात. जर नवसाचा नारळ जमिनीमध्ये पुरलेला निशाणीला मिळाला तरच शर नवस पूर्ण होते, अन्यथा नाही.
आता पालखी जात आहे शरण काढण्यासाठी. तर हे आहे आपदागिरी. आता पळत आहेत बघा लोक सगळी.
तर आता देवीची पालखी जात आहे शरण शोधण्यासाठी. तर किती भाविकांची गर्दी आहे तुम्ही बघू शकता. तर आपण कसं हे शोधतात वगैरे ते बघणार आहोत. तर इथं सोळावं शरण शोधून झालेलं आहे.
छान लोकांची गर्दी आहे शरण बघण्यासाठी, काढण्यासाठी लोक आहेत. इथे एक शरण निघालेला आहे बघा. आता इथे शरण मिळालेलं आहे बघा, पालखी काढत आहे. आप- निशाणी शरण शोधून काढलं आहे. हे बघा शरण मिळालेलं आहे. फक्त नारळ आहे. हे बघा शरण मिळालेलं आहे, तिसरं शरण. ती गर्दी आहे बघू शकताय तुम्ही, तुफान गर्दी आहे भाविकांची बघण्यासाठी, शरण बघण्यासाठी. तर शरण मिळालेलं आहे चौथं, पाचवं शरण. सहावं शरण आहे. दोन मिळालेले आहेत आता, एक साथ दोन मिळालेले आहेत शरण.
छान गर्दी असते. ज्यांची ज्यांची शरण निघालेली आहेत त्यांची इथून घेतली जातात आणि ज्यांची नावं पुकारली तर ऐकायला आलं नाही, घेत- ज्यांनी घेतली नाही त्यांची इथं कलेक्ट केली जातात आणि मग इथून घ्यायची. श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थान, पेठमाप, चिपळूण.
धावपळीत पोलीस डिपार्टमेंटने दिलेला सावधानतेची सूचना लक्षात ठेवा. पुन्हा पुन्हा त्यांना सांगायला लावून आपले दागदागिने.
तर इथे बरेचसे सिने कलाकारही उपस्थित आहेत. बरेचशा जणांनी देवीला कौल लावलेला आहे. काहींचा नारळ निघालेला आहे शरण, काहींचा निघालेला नाही.
आजचा हा शिमगोत्सवाचा दुसरा दिवस, अर्थात सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे पेरणे काढण्याचा दिवस आजचा आहे आणि त्या निमित्तानं सर्व भाविक या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आपल्या या शिमगोत्सवाला भेट देण्यासाठी सिनेतारका देखील आलेल्या आहेत. काय वाटतं?
शिमगा म्हटलं की माणूस कुठेही असू देत, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये चिपळूणला आलाच पाहिजे. आणि लहानपणापासून मी बघत आले शिमगा. आतापर्यंत जे कोणी लोक शिमगाला ज्याही वर्षी इथे येतात, दुसऱ्या वर्षी तर लोक इथे आलेच पाहिजे. इतकं छान सुंदर मंगलमय वातावरण असतं आपल्या इथे. आणि शिमगा हा असा एक सण आहे की जिथे प्रत्येक फॅमिलीमधले बाकी कुठल्या सणाला लो- सणासाठी नातेवाईक येवो अगर नको येवो, पण शिमग्यासाठी मात्र जरूर येतात. आणि I am sure की तुम तुम्ही सुद्धा पुन्हा आलात, तुम्ही तिघे सुद्धा. सो सगळ्यांनाच खूप छान वाटतं शिमग्याला येऊन आणि तुम्हाला सुद्धा खूप छान वाटलं असेल. आणि यावेळेला रुपाली मॅम पहिल्यांदाच आपल्या इथे आले. मॅम, तुम्हाला कसं वाटतं?
मी खेड खोबी शिरगावची आहे, त्याच्यामुळे तिथला शिमगा आणि इथला शिमगा काही वेगळा नाही. पण डेफिनेटली आमच्या इथे जत्रा असते तीन वर्षातनं एकदा, झोलाईची जत्रा असते जी आता या मे महिन्यात असणार आहे. सो अशा पद्धतीचा शिमगा खोबी शिरगावात होत नाही, पण पालखी आपल्या जशी घरोघरी पालखी जाते, ओटी भरली जाते आईची, तशीच झोलाईची सुद्धा तशीच ओटी भरली जाते. सो माझं पहिलंच वर्ष आहे. सागरचे धन्यवाद की आवर्जून त्यांनी आमंत्रण केलं आणि त्याचा हट्ट होता की तुम्ही सगळ्यांनी या आणि तू डेफिनेटली ये बघायला शिमगा तिथला. सो माझं पहिलं वर्ष आहे. So thank you so much Sagar More आहेत का इथे? आहे, ओके. आणि समस्त गावकऱ्यांचे आभार, त्यांनी खूप प्रेमाने आमचं स्वागत केलं आणि खूप प्रेम दिलं. आणि डेफिनेटली जसं ओमप्रकाश म्हणाला की खूप प्रसन्न वातावरण, खूप डिवाइन एनर्जी आहे आणि ही एनर्जी घेऊन आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. आमच्या सायलीचं शरण देवीने शोधून काढलंय, सो तिची जी इच्छा आहे ती पूर्ण पूर्ण होणारच आहे आणि होणार होती. सो त्यामुळे देवीचे धन्यवाद, आभार की तिची जी काही मनोकामना आहे ती पुढच्या वर्षी ती पूर्ण करण्यासाठी पुन्हा येणार आहे. आणि ज्यांचे कोणचे कोणाचे शरण देवीने शोधून काढले नसतील ते मला वाटतं अजून हा एक वर्ष, अजून एक हा वर्ष आहे, पुढच्या वर्षी देवी डेफिनेटली शोधून काढेल. आई आहे म्हटल्यानंतर तिला जास्त काळजी असते. आपण म्हणतो ना देवाक काळजी रे, तसं आहे ते. सो होळीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.
वाजून सागरचं कौतुक आपण हे केलंच पाहिजे. यानंतर मी पुढील कलाकारांकडे जातोय, त्यांनी देखील आपले विचार व्यक्त करावेत असे म्हणतो.
सरांनी जान्हवी मॅडम अशी हाक मारली तेव्हा मी मोठ्याने म्हटले, अरे वा जान्हवी मॅडम. मी खरं तर जान्हवीकडे बघून हे म्हटलं होतं, कारण की जान्हवी आमच्या घरातली लेक आहे आणि छोटीशी मुलगी जिला आम्ही भरवलं वाढवलं आणि आमच्या डोळ्यासमोर ती मोठी झाली आहे आणि आज अभिनय क्षेत्रामध्ये छान नाव कमवते. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे आणि उत्कृष्ट भूमिका करून समाधानानं आम्ही सगळे तिच्याकडे, त्या भूमिकेकडे पाहत असतो. तर याचा आम्हाला अतिशय कौतुक आहे आणि आनंद आहे. आणि तिच्यासोबत ती सगळी मंडळी आपल्याला आपल्या सगळ्या या कंपूमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच सागर मोरे यांचे अर्थातच खूप मोठं कौतुक आहे की त्यांनी पण इतक्या छोट्याशा गावातून मोठी भरारी मारलेली आहे. आज या सगळ्या कलाकारांना आणण्याचं पूर्ण श्रेय त्यांचं आहे. त्यांचे कष्ट आम्ही जवळून बघितलेले आहेत, त्यामुळे.
नमस्कार. अ, खरं तर मला जे बोलायचंय ते यांनी व्यक्त केलंच आहे त्याच भावना. पण हे दुसरं वर्ष आहे आमचं. दुसऱ्या वर्षी इथे आलो बोलण्यापेक्षा देवीने आम्हाला दुसऱ्यांदा बोलवलं, अ, म्हणूनच आम्ही येऊ शकलो. सो देवीचे खूप खूप आभार. आणि मी मूळची खानदेशातली, सो मला कोकणातले उत्सव बघायची खूप इच्छा होती. अ, मग पहिल्या वर्षीच मला इतकी आवडली तिथली एनर्जी आणि बेसिकली तुम्ही सगळेच एका फॅमिलीसारखे आहात. आता ज्या पद्धतीने जान्हवीचं आपली मुलगी म्हणून कौतुक करतायत तर ते खूप अ, भावण्यासारखी गोष्ट आहे. सो काही नाही, मी थोडक्यातच अ, परत आभार मान मानते, पेटमापते आमच्या सागर मोरेंचे. त्यांनी खरंच खूप कष्ट घेतलेत आणि खूप धावपळ केली आहे हे सगळं आमचं सुरळीत पार पडावं पडावं यासाठी. सो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
सगळ्यांना परत एकदा मगाशी अ, शरण सापडल्यामुळे खूप अ, खूप आनंद होत होता, त्यामुळे काय बोलावं कळत नव्हतं. पण मी काल सागर दादांना असं म्हटलं की मला असं गाव गाव नाही आहे, म्हणजे माझं मूळचं गाव, अ, मी खानदेशातली आहे, पण तरी असं जाता येईल आणि मग तिकडचे सण समारंभ साजरे करता येईल असं नाही. तर ते मला म्हणाले आता यावेळीपासून तू हे सांगू शकशील की चिपळूण माझं गाव आहे म्हणून. त्यामुळे अ, आणि आज शरण सापडल्यामुळे ते खरं तर सिद्ध होईल आता, कारण मला पुढच्या वर्षी काय, मला दरवर्षी या शिमग्याला येणं आहे आणि मी येत राहीन. आणि अ, अ, मी अ, काय म्हणू, मी सगळे म, जेवढे मला कष्ट करता येतील तेवढे कष्ट मी अ, जी माझी इच्छा मागितली आहे ती पूर्ण करण्यासाठी करेन. देवीने कौल दिलाय हे मी कधीच विसरणार नाही आणि हा शिमका शिमगा तर मी माझ्या आयुष्यात कधी विसरणार नाही. तुम्हा सगळ्यांचे खूप आभार आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांचं शरण आज सापडलं नाहीये, मला खात्री आहे की अ, अजून थोडे कष्ट आणि अजून थोडी मेहनत आणि देवी स्वतःहून ती इच्छा तुमची पूर्ण करेल. अ, देवीच्या चरणी हीच प्रार्थना की आपल्या सगळ्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे.
मी काय ह्यांच्यासारखी सगळ्यांसारखी कलाकार नाहीये, पण मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला सगळ्यांना शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सोबत भावे बायको त्यांची.
श्रेय आहे त्यांचं.
आता ज्यांनी तुमच्याशी संवाद साधला त्यांची तुमचा परिचय सिरियल मधला नाहीये, पण आपल्या सिनेसृष्टीतला जो लँडमार्क सध्याचा जो म्हणतात ते आदरणीय.